माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांसाठी शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना अजून दोन योजनांचे पैसे मिळणार आहेत. ज्याप्रमाणे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व पात्र महिलांना 1500 रुपये आर्थिक मदत दिली जात आहे, त्याचप्रमाणे अजून दोन सरकारी योजनांचा लाभ लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना मिळणार आहे. त्यामधील एका योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या दोन योजनांपैकी एक जी योजना आहे तिचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या महिलांना प्रति सिलेंडर 830 रुपये इतके अनुदान मिळणार आहेत. हा लाभ महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. या योजनेअंतर्गत महिलांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. म्हणजेच या सिलेंडरच्या किमती इतके अनुदान महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी घरगुती गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावरती असणे आवश्यक आहे. एका घरामध्ये एका रेशन कार्डवर एकाच महिलेला लाभ दिला जाणार आहे. एका महिन्यात एका सिलेंडरसाठी अनुदान मिळणार आहे. यामध्ये फक्त घरगुती गॅस कनेक्शन असलेल्या महिलांना लाभ दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ सुरू करण्यासाठी महिलांना गॅस एजन्सीमध्ये जाऊन KYC करून घेणे आवश्यक आहे. तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेप्रमाणे या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे.